दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
नव्या शैक्षणिक धोरणाचा शिक्षकांना अभ्यास करता यावा या उद्देशानं शिक्षक सक्षमीकरणाच्या प्रशिक्षणास प्रारंभ झाला. या प्रशिक्षणाचा तालुकास्तरीय दुसरा टप्पा आता सुरू झाला असून हे प्रशिक्षण 17 ते 22 फेब्रुवारीपर्यंत चालणार आहे. सोलापुरातील विडी घरकुल येथील इंदिरा प्राथमिक शाळेमध्ये हे प्रशिक्षण सुरू झालं. हे प्रशिक्षण डायटचे प्राचार्य जितेंद्र साळुंखे, शिक्षणाधिकारी सचिन जगताप, शिक्षणाधिकारी कादर शेख, डायटचे अधिव्याख्याता डॉक्टर प्रभाकर बुधारम यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू झालंय. प्रारंभी शिक्षकांना पूर्वज्ञानावर आधारित पूर्व चाचणी सोडवण्यास देण्यात आली.
आणि हे सोडवल्यानंतर तुम्हाला तुमचा स्कोअर बघता येतो, स्वतः बघा.
बघा, पालकांचा आपल्यावर खूप मोठा विश्वास आहे. सर सर किंवा मॅडम, हा जो माझा पाल्य आहे, मला तर त्यातलं काही समजत नाही, तरी सुद्धा त्यातला घडवण्याची संपूर्ण जबाबदारी फक्त आणि फक्त तुमच्यावर दिलेली आहे सर, आणि ते आपण करू शकतो हा विश्वास पालकांचा आहे.
या प्रशिक्षणामध्ये राष्ट्रीय शिक्षण धोरण, शाळा गुणवत्ता मूल्यांकन, राज्य अभ्यासक्रम आराखडा, क्षमता आधारित अध्ययन आणि अध्यापन प्रक्रिया, क्षमता आधारित मूल्यांकन, विचार प्रवर्तक प्रश्न, गटकार्य, समग्र प्रगतीपत्रक आदी विषयांवर मार्गदर्शन होणार आहे.
ते डायटला जाणार आहे.
नंतर ही पहिली पूर्व चाचणी असणार आहे आणि 5 दिवसानंतर म्हणजे पाचव्या दिवशी आपण उत्तर चाचणी घेणार आहोत. त्यामुळे ही पूर्व चाचणी देणं बंधनकारक आहे. प्रत्येकाने ही पूर्व चाचणी आता सोडवायची आहे. आराखडा पायाभूत स्तर आजच्या तासिकेचं नाव आहे राज्य अभ्यासक्रम आराखडा पायाभूत स्तर. त्याला काय म्हणतात पहा, SCFFS. हे पहा याचं संक्षिप्त रूप SCFFS. आता SCF म्हणजे काय बघूया. S म्हणजे काय असेल? State, right. C curriculum, F framework. आणि लक्षात आलं, स्टेट करिक्युलम फ्रेमवर्क, राज्य अभ्यासक्रम आराखडा याचा अर्थ. आणि F आणि S foundational stage, foundational stage. State 10 + 2 + 3. 1986 नंतर तिसरं राष्ट्रीय शिक्षण धोरण केव्हा आलं? 92. आणि चौथं राष्ट्रीय शिक्षण धोरण केव्हा जाहीर झालं? 2020. तारीख 29 जुलै 2020. बरोबर. आणि या राष्ट्रीय शिक्षण धोरणाचे अध्यक्ष कोण होते? मसुदा समितीचे अध्यक्ष
कृष्णस्वामी
कस्तुरी रंगन. ओके, इथपर्यंत आपण पाहिलेलं आहे. काल राष्ट्रीय स्तर कुठून कुठपर्यंत काल सांगितलं होतं? वयवर्ष 3 ते 8. वयवर्ष 3 ते 8 हा आपला पायाभूत स्तर असणार आहे, पहिली 5 वर्ष. बरोबर आहे? इको जरा का कुठून कुठपर्यंत आहे आणि याची ध्येय म्हणजे पहा, हा राज्य अभ्यासक्रम आराखडा जेव्हा तयार करण्यात आला तर कोणता फॉर्मॅट आपल्या समोर होता? तर सगळ्यात आधी ध्येय.
मग यामध्ये वय वर्ष 3 वर्षापासून बघा, वय वर्ष 3 पासून वय वर्ष कितीपर्यंत? 8 पर्यंत. त्यामध्ये बालवाटिका 1, बालवाटिका 2, बालवाटिका 3 आणि इयत्ता पहिली आणि दुसरी. आणि हा जो काही स्तर आहे 3 ते 8 वय वर्ष, तो स्तर आहे पायाभूत स्तर. दुसरा जो काही स्तर आहे, पुढचे 3 घेऊयात आपण आता. 5 म्हणजे समजलं तुम्हाला. पुढचा जो काही म्हणजे आकृतीबंध आहे अधिक 3, त्या अधिक 3 मध्ये इयत्ता तिसरी आणि पाचवी, तिसरी, चौथी आणि पाचवी या त्या 3 इयत्ता आहेत. आणि या 3 इयत्तेला त्यांनी नाव दिलेलं आहे पूर्वतयारी स्तर. बरोबर? हा, इथपर्यंत आहे प्राथमिक शिक्षण. मग त्यानंतर पुढचे आता 5 अधिक 3 पर्यंत तुम्हाला समजलं. पुढचे 3 वर्ष जे आहेत ते 6वी ते 8वी.
पूर्व माध्यमिक स्तर. पुढचे तीन जो आहे, अधिक तीन जे म्हणलेलं आहे, पुढचा जो स्तर आहे पूर्व माध्यमिक आणि त्याच्या पुढचे अधिक चार जे आहे ते चार म्हणजे नववी, दहावी, 11वी आणि 12वी.
या प्रशिक्षणात ज्ञानेश्वर गरड, प्रशांत साठे, वैशाली मेलगेरी, सविता नवगिरे, सुलोचना मुनाळे, गुरुनाथ धुम्मा, अमोल मुडके, संजय कुलकर्णी आदी मार्गदर्शन करत आहेत.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.